Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. तलवाडापासून जवळच असलेले बगेवाडी येथील घटना. गंगूबाई गंगा भोसले आणि त्यांच्या वडील बाजीराव काळे व आई लक्ष्मी काळे यांना मारहाण शिवीगाळ केल्यामुळे गावातीलच दीपक वावरे, राम वावरे, शेख शहद, महमूद शेख याने मारहाण शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी अशा शब्दात धमकी. या प्रकरणी तलवाडा पोलीस स्टेशनमध्ये गंगूबाई भोसले यांच्या फिर्यादीवरून अनुसूचित जमाती व अनुजमाती प्रतिबंधात्मक कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती असे की गंगूबाई भोसले आणि त्यांचे वडील बाजीराव काळे, आई लक्ष्मी काळे बागेवाडी येथे मजुरी करून आपली उपजीविका भागवतात. या कुटुंबाला गावातीलच दीपक गुलाबराव वावरे, रामांकुशराव वावरे, शेख साहेब, शेख अब्दुल, महमूद शेख याने त्रास दिला असून गंगूबाई भोसले यांच्या घरी जाऊन अठ्ठावीस जून रोजी सायंकाळी सात वाजता बगेवाडी येथील गट नंबर तीनशे चौदा व एकशे एक्केचाळीस येथे राहते घरी येऊन लाथा बुक्क्याने मारहाण शिवीगाळ केली. अश्लील भाषेत शिवीगाळ मारहाण करत जातीवाचक शिव्या दिल्या. इतकंच नव्हे तर तुला उचलून घेऊन जाईल असे धकावत तुला काय करायचे ते कर म्हणत जीवे मारण्याची धमकी दिली. सदरील घटनेचा व्हिडिओ शूटिंग आहे. या प्रकरणी गंगूबाई गंगा भोसले यांनी तलवाडा पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी दीपक वावरे, राम वावरे, शेख शायद, महमूद शेख यांच्या विरोधात अनुसूचित जमाती व अनुजमाती प्रतिबंधक कायद्यानुसार कलम तीन एक र, कलम तीन एक एस, कलम तीन दोन बी ए अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नीरज राजगुरू हे करत आहेत, अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.